नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चण म्हणजे काय, ते कधी करतात, कुंकुमार्चण करण्याचे महत्त्व, देवीला कुंकुमार्चण का प्रिय आहे आणि कुंकुमार्चण करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याबद्दल माहिती बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सुद्धा तुम्ही आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया कुंकुमार्चण करण्याचे महत्त्व. नवरात्रात घटस्थापना, कुमारिका पूजन तसेच सौभाग्यवती पूजन आपण करतच असतो. देवीची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून देवीच्या पूजेचे म्हणजेच उपासनेचे वेगवेगळे मार्ग अवलंबले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. नवरात्रीत विशेषतः ललिता पंचमी, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कुंकुमार्चन हे आवर्जून केले जाते. मंडळी, भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. शेकडो वर्षांपासून स्त्रिया कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेल्या आहेत. असं म्हणतात की आदिशक्तीला सौभाग्य अलंकारांपैकी कुंकू हे अधिक प्रिय अलंकार आहे. त्यामुळे देवीचा नामजप करताना कुंकुमार्चन करणे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. आता आपण जाणून घेऊया कुंकुमार्चन म्हणजे नेमके काय आणि कुंकवाला शास्त्रपुराणात काय महत्त्व आहे. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन होय. नवरात्रीत कुंकुमार्चन हा विधी तुम्ही कधीही करू शकता, परंतु ललिता पंचमी, अष्टमी किंवा नवमीला कुंकुमार्चन करणे अधिक शुभ मानले गेले आहे. आपल्या घराच्या शांतीसाठी तसेच आपण एखादे महत्त्वाचे कार्य करण्याची योजले असेल तर त्या कार्यासाठी कार्याच्या सिद्धीसाठी आपण कुंकुमार्चन हा विधी नक्कीच करू शकता. आता आपण पाहूया की आदिशक्तीला कुंकुमार्चन करणे का प्रिय आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं असतं आणि कुंकवामध्ये देवीचे आणि देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चण विधी अतिशय प्रिय आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये कुंकुमार्चन हा विधी आवर्जून केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीत कुंकवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून आपल्या हिंदू धर्मात कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं देखील म्हणतात. आता आपण बघूया की कुंकुमार्चन करताना आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या.
ललित सहस्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलींचे उच्चारण करून कुंकुमार्चन केले जाते. अश्विन महिन्यात नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा वाचनादरम्यान कुंकुमार्चन करणे पुण्यकारक मानले जाते. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. कुंकू वाहताना देवीच्या चरणावर वाहिले जाते, तर काही ठिकाणी चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. कुलाचाराने तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार करावे. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेप्रमाणे फक्त अंगठा, अनामिका, मधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. कुंकुमार्चनासाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे तामण घ्यावे. त्यात देवीची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता, दुर्गा देवी किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती घ्यावी. तुम्ही श्रीयंत्र किंवा प्रतिमात्मक वस्तू म्हणून सुपारी, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला शुचिर्भूत करून घेऊ शकता. कुंकुमार्चन करताना दीपधूप लावावा. तुपाचा किंवा तिळाचा तेलाचा दिवा असावा. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवावे. हे कुंकू अतिशय पवित्र मानले जाते, त्यामुळे डबी स्वच्छ आणि मोठी असावी. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून नातेवाईक, मित्रपरिवार यांना द्यावे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हे कुंकू पुन्हा पूजेत वापरू नये. ते रोज सकाळी कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे उत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतो आणि आपले कामे पटापट होतात. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे असे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मात कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. शेकडो वर्षांपासून स्त्री कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. खेडेगावात कुंकू लावण्याच्या पद्धतीवरून त्या स्त्रीच्या नवऱ्याचा व्यवसाय कळत असे सांगतात. कुंकू लावल्यामुळे स्त्रीच्या चेहऱ्यात आमूलाग्र बदल होतो. पूर्वी विवाहित स्त्री ठसठशीत कुंकू पाहून कळून यायची. पूर्वीच्या काळी स्त्रिया कपाळाच्या मध्यभागी कुंकू लावायच्या. कुंकू हे जसे साजशृंगाराचे साधन आहे तसेच ते महिलांच्या सौभाग्याचेही प्रतीक आहे. आता आपण पाहूया की कुंकू लावण्याचे काही वैज्ञानिक फायदे. कुंकू लावणं याचं वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. कुंकू लावणं हा केवळ एका प्रथेचा हिस्सा नाही, तर हे स्त्रियांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम करतो. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबूपासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास मदत मिळते. काही अभ्यासातून हे सुद्धा निष्कर्ष पुढे आले आहेत की कुंकवाच्या वापराने रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. एक लक्षात घ्या, हे थेट कुंकवामुळे होत नाही, तर कुंकू ज्या पदार्थांपासून तयार होते त्यामुळे होते.
योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला जातो. आज्ञाचक्र महिलांच्या मनात मनाला नियंत्रित करते. जेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते आणि डोकेदुखी कमी होते. त्यातील गुणधर्मांमुळे हे परिणाम दिसून येतात. असंही सांगतात की स्त्रीचं रूप अग्निस्वरूप आहे, त्यामुळे लाल रंग तिला प्रिय आहे. कुंकुमार्चन केल्याने स्त्री प्रसन्न होते, म्हणून देवीला कुंकुमार्चन अधिक प्रिय आहे. तर मंडळी, ही होती कुंकुमार्चण म्हणजे काय व त्याबद्दलची सर्व माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशा छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.